नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. वस्सा गाव हादरलं, 34 वर्षीय महिलेचा खून, प्रेम प्रकरणातून हत्येची चर्चा, आरोपी फरार. जिंतूर तालुक्यातील वस्सा गावाजवळ 13 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजता धक्कादायक घटना घडली. 34 वर्षीय सखुबाई कुंदन सोनवणे, राहणार जवळा बाजार, तालुका औंढा यांचा खून करण्यात आला असून प्राथमिक माहितीनुसार ही हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याची चर्चा आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा वस्सा गावातील रहिवासी असून सध्या तो फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी बोरी पोलीस ठाण्यातील पथके तसेच ठसे तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती मिळताच सह पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, PSI SM Thorve, PSI Mahadev Gaikwad, beat Jamadar Badrinath Kanthale, police constable Shankar Gaikwad, Rafiq Sayyad, police constable Chaure, police constable Shriram Dandavate, police constable Dilawar Khan, beat Jamadar Siddharth Kokate यांच्यासह महिला पोलीस कर्मचारी व ठसे तज्ज्ञांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला. डॉक्टर BK Pawar यांच्यामार्फत शवविच्छेदनाची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेची गंभीर दखल घेत जिंतूरचे DYSP.